Ajit Pawar आता पुण्यामधून थेट विशाळगडकडे रवाना झाल्याचं कळतंय. पुण्यामधले सगळे कार्यक्रम सोडून तात्काळ ते विशाळगडाकडे आता निघालेले आहेत आणि ताफ्यासह विशाळगडाकडे आता ते रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुण्यामध्ये आज काही कार्यक्रम होते, मात्र हे सर्व कार्यक्रम रद्द करून आता Ajit Pawar हे विशाळगडकडे रवाना झाले आहेत. संपूर्ण ताफ्यासहित Ajit Pawar आता विशाळगडकडे चाललेत. गेल्या काही दिवसांपासून विशाळगडचं वातावरण चिघळलेलं आहे, अतिक्रमण काढलेली आहेत आणि या संदर्भात बऱ्याच घडामोडी घडल्यात. Ajit Pawar नेमके तिकडे का गेले जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या बरोबर आहेत. निलेश, Ajit Pawar आता विशाळगडकडे रवाना झाल्याचं कळतंय, काय नेमके अपडेट?
नक्कीच हॅलो बाबा, आज खरं तर अजित पवारांचे पुण्यामध्ये बरेच कार्यक्रम होते, मात्र अचानक त्यांनी कार्यक्रम रद्द केलेले आहेत आणि ते विशालगडाकडे रवाना झालेले आहेत. विशालगडावर जे अतिक्रमण काढलं, त्याचबरोबर गजापूरमध्ये जो हिंसा झाला या सगळ्याबाबत ते आज तिथं पाहणी करणार आहेत आणि त्यामुळे आज ते तातडीने इथून पुण्यातून निघालेले आहेत. कात्रजला एक स्टॉप घेऊन ते पुढे निघणार आहेत. आता तर अशी माहिती आहे की ते कुठंच थांबणार नाहीयेत, थेट विशालगडाची पाहणी करायला आता पुण्यात रवाना झालेले आहेत.
ठीक, निलेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद. तर पुण्यातले सगळे कार्यक्रम रद्द करून सोडून आता Ajit Pawar हे विशाळगडकडे रवाना झालेले आहेत.
Zee 24 taas.